अनिरुद्ध बापू यांच्या निवासस्थानी दरवर्षीप्रमाणे यंदाही बाप्पा विराजमान होणार आहे. अनिरुद्ध बापू यांच्या बाप्पाचा आगमन सोहळा मोठ्या थाटामाटात झाला. या आगमन सोहळ्याला मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. अनिरुद्ध बापू यांच्या निवासस्थानी शनिवारी बाप्पा विराजमान होतील.
बापू के यहाँ पे गणपति काफ़ी सालों से ये परंपरा चली आ रही है और जितने भक्तगण हैं हमारे यहाँ पे सभी लोग बड़े ही आनंद के साथ और जल्लोष के साथ इसमें राह देखते हैं कि कब गणेशोत्सव का त्यौहार आएगा और कब सभी लोग इसमें शरीक होंगे। तो आज भी हम लोग देख रहे हैं कि बड़े हर्षोल्लास के साथ सभी लोग इसमें पार्टिसिपेट कर रहे हैं, शरीक हो रहे हैं। और बापू के घर की जो गणपति है ये ढाई दिन की होती है और ये आप देखोगे कि आगे के ये जो ढाई दिन है पूरे भक्तगण सभी लोग बापू के घर पे जाके गणेश जी का दर्शन लेंगे।
हा ह्या वर्षीचा गणेशोत्सव अं, गणेशोत्सव जो अनिरुद्ध बापूंच्या घरचा गणेशोत्सव जो आहे तो म्हणजे प्रत्येक त्यांच्या श्रद्धावानाच्या घरचाच गणेशोत्सव आहे असं समजून प्रत्येक श्रद्धावान म्हणजे बापूंचा भक्त, बापूंचा मित्र हा गणेशोत्सवामध्ये सहभागी होतो. आज गणपती बाप्पाला आम्ही घरी घेऊन जातोय. गणपती बाप्पाचा वास घरी असतोच, पण आज त्याची मूर्ती आम्ही घेऊन जातोय आणि आमच्या बरोबर बापूंचे हजारो श्रद्धावान आणि श्रद्धावान मित्र आहेत आणि खूप जल्लोषात बाप्पा घरी येतोय आणि आम्हाला खूप मजा येते.